बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
आज आम्ही इथे पॉलिटेक्निक मालवण, जे गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक आहे, तिथे आलेलो. खंत एवढ्याच गोष्टीची आहे की सध्या स्थितीला इथे बघता जे शिक्षक हवे आहेत त्याच्यातले तीस शिक्षक, तीस ते चौतीस शिक्षक इथे नसल्यामुळे फर्स्ट इयरला जवळजवळ इथे तीनशे साठ ॲडमिशन झाली आहेत आणि दरवर्षीची तीनशे साठ तीनशे साठ म्हणजे आज हजार मुलं इथे शिकतायत आणि त्यांना कोणी वाली नाही असं झालेलं आहे. त्यानिमित्ताने युवा सेनेने इथे येऊन आज धडक मोर्चा दिला होता. आम्ही इथे बघितलं तर लक्षात आलं की एक इलेक्ट्रॉनिक डिपार्टमेंट सोडलं तर कोणत्याच डिपार्टमेंटला शिक्षक नाही आहेत. म्हणजे मुलांचं एवढ्या मोठ्या प्रमाणावर नुकसान असताना, नुकसान होत असताना कोणत्याही प्रकारची ॲक्शन जरी पत्रव्यवहार माले मालवण पॉलिटेक्निककडनं झाला तरी कोणत्याही प्रकारची ॲक्शन ही संबंधित विभागाच्या मंत्र्यांकडनं किंवा शिक्षकांकडनं घेतली जात नाहीत. आज रोजी इथे प्राचार्यांची पण पदवी जी जागा आहे ती वेकंट आहे. याला एकतीस तारखेला ती एकतीस ऑगस्टला त्यांची रिटायरमेंट झाल्यानंतर, बदली झाल्यानंतर आज इथे प्राचार्य कोण नाही आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर मुलांचं नुकसान होत आहे आणि असंच नुकसान होत राहिलं तर पुढच्या आठ दिवसात मोठ्या प्रमाणावर युवा सेना आणि शिवसेना जिल्हा यांच्याकडनं इथे मोठ्या प्रमाणावर आंदोलन करण्यात येईल, ह्याची त्यांनी दख दखल घ्यायची आहे. आणि ह्याचं वर आवाज फोडण्यासाठी आम्हाला वैभव नाईक यांना आम्ही विनंती केली आहे की उच्च शिक्षण तंत्रज्ञानाला जाऊन ही जी काय खरी परिस्थिती आहे ती सांगावी आणि जे मालवणमधलं लोक मुलांचं नुकसान होत आहे ते होऊ नये यासाठी आम्ही कायमच झटत राहणार आणि ह्यापुढे पण काही त्यांना आवश्यकता लागेल तर युवा सेना मालवण यांच्याकडनं मोठ्या प्रमाणावर इथे मोर्चा होईल हे त्यांना आम्ही इशारा देत आहे. वर्ष बघता मालवण पॉलिटेक्निकमध्ये इथे तासिका बेसिसवर बरेच शिक्षक काम करत होते आणि एकदम चांगला पॉलिटेक्निकचा कारभार चालू होता. पण यावेळी तंत्रशिक्षण डिपार्टमेंट आणि तासिका बेसिसवर असणाऱ्या शिक्षकांची केसेस चालू असल्यामुळे ता तासिका बेसिसवर तर एकही शिक्षक इथे नाही आहे आणि त्या कारणाने इथे तीस पदं रिक्त झालेली आहेत आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. आणि तसंच वर्षभर त्या मुलांचे तासिका बेसिसवर जे कोणी कोणी शिक्षक शिकवत होते त्यांचे जवळजवळ तीस ते चाळीस लाख रुपये इथे थकीत आहेत. तर अशा प्रकारे जर उद्या त्यांना जरी बोलवायचं झालं तर कोण म्हणून इथे काम करणार आणि ह्याचा सगळा परिणाम मुलांवर होतो आहे. इथे सु सुलभ सगळ्या प्रयोगशाळा अवेलेबल आहे, सगळे सुसज्ज ग्राउंड आहे आणि एवढं मोठ्या प्रमाणावर पॉलिटेक्निकचं नाव आहे आणि अशी दुर्व्यवस्था या पॉलिटेक्निकची व्हावी हा एक सरकारचा नाकर्तेपणा आहे आणि हे फक्त राजकारण चालू आहे आणि ह्यांना यांना या लोकांकडे, मुलांकडे, होणाऱ्या भविष्याकडे वेळ द्यायला, लक्ष द्यायला वेळ नाही, ह्यामुळेच या गोष्टी होत आहे असं ठाम मत हे युवा सेना मालवणचं आहे. यापुढे जर असंच चालू राहील तर यापुढे या पॉलिटेक्निकला टाळं ठोकल्याशिवाय युवा सेना गप्प राहणार नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.